आज तुला बाजार थोडीचा नेमकं झाली गवळणी या सिनेमा जात आहेत आणि आज आडमार्गाने निघाले आहेत. मग एकच काम करतो, जो माझा मित्र आहे तिला बोलवतो आणि संपूर्ण गवळणी यांचा रस्ता प्रतिबंध करतो. या अरे मित्रा,
हॅलो.
मित्रा, तुला माहिती नाही अरे बाजारात गेलो, त्या ठिकाणी गेलो, संपूर्ण गवळणी यांनी माझा अपमान केलाय.
हो. काय? हा. अपमान.
मग केले अपमानापेक्षा मरण बरं वाटतंय.
मरलं मग.
मग
बरोबर आहे, तुमचा अपमान आहे, माझा अपमान.
अगदी बरोबर,
कोणी शिवगार केली, तुम्हाला गेली, मला गेली.
अगदी बरोबर.
कोणी जोडा फेकून मारला, तुला मारला, मला नाही मारला.
या ठिकाणी का भागेत नाही?
तो डोळा कशाचा बरे राहतो.
चल जाऊ कुंजवनात, चल लवकर.
चला ला ला ला. वा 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 वा.
हा हिला म्हणावे कुंजवन. ऐका ना मित्रा, इकडं बघ, हे कलंबाचं झाड आहे, हे कलंबाचं झाड आणि हे कलंबाचं झाड.
बिलकुल. हा हा. लोकांना दिवसा धान्य जाऊ राहिलं का?
काय झालं आणि मग
अरे मध्ये जाणार का? अरे लोकांना रानात जाऊ द्यायचं नाही.
का नाही?
बिगर जाताचं रांग आलंय.
आणि ते माणसाला काय करत रे?
ते माल झाले दावत नाही.
आणि मग
नुसतं जबाने दर्शन घुसडी घुसडी मारतात.
आली रे, बघ रे, ती आली.
आली. अरे बाप आली. काय?
काय आली?
संडास.
आणि गवळून आली.
पुढे आली.
हा बघ आली. हा हा. ओ मित्रा, ए मित्रा, लई शाणी बरी.
हो. हा हा.
हा, मला बाजार नाही बोलायची.
आणि कांती बोलत होती.
हा होय.
काय बोलायची ती? तिच्या मायला तिच्या तुझी मायला उभा पाचवी.
आता बोल, मुख्य झाली का तू?
आणि कांती कशी बोलत होती?
तेव्हा नाही बोलायची.
आज बोललो.
शिकता का तुला?
कोण बोलू?
आता बोल, आता बोल.
त्या मायची गलती पडा.
तेव्हा नाही बोलायची.
कांती कशी टुच पुश टुच पुश.
आता बोल ना, आता बोल ना तू.
आता बोललो.
हा
या मा
घाबरली, थरथर कापायला लागली.
या बिलकुल.
का प्रेमाने बोलू?
प्रेम प्रेम.
ए ए राधा,
ए ए राधा,
राधा, अगं माझ्यावरती लागू नको, जरा माझ्या जवळ ये, माझ्या मिठीत ये
राधा, माझ्यावर लागू नको. माझ्या जवळ ये, माझ्या मिठीत ये.
आणि मला तुझे पप्पी दे.
ते शिरगाव रे. हो पप्पीच्या कोणत्या
बाबा
पप्पी नको भाऊ ये.
गेलं ना?
शिरगाव रे.
ए
ओय, पप्पी नको मला.
आता बोल.
पप्पी नको म्हणलं.
नाही ना? ए क्या बोलती तू?
क्या बोलू?
बोल नको. ए, क्या बोलती तू?
क्या बोलू?
सुन.
सुना आदमी का संडास को. सुन सुना आदमी के खड्डे.
ओ राधा, बघ तुझ्यासाठी मी आतुर झालोय.
ए राधा, बस. हा,
सावन का महिना पवन करे शोर.
भाद्रपद महिन्यामध्ये कुत्रीवर कुत्रा करे जोर. मग आणि श्रावणच्या महिन्याचं काय काम आहे?
बोललं गेलं बाबा, चुकलं बस बस.
श्रावणचा महिना काढू नको. या मा.
राधा बोल ग.
ए राधा, बस.
गंगे
ए गंगे पलट.
गंगू तारवणे तुन बेसन.
तुना बेसन मा बनलो सन. ओ बापरे.
बोल.
होय गो, मग काही पण ताकद आपली पडते.
आओ तू बोली मग कर मी तुझे मागून ताकद पुरावस. जा बोल तिला. एक मिनिट ऐक रे. काय चुकलंय तू?
हो, काय चुकलं काय म्हणता हो?
काय झालं?
आला नाला कुशाल माझ्या खांद्यावर असं हात ठेवलं त्यांनी.
हा,
कोणी?
यांनी.
टाटा नको मारू.
नालायक माणसं. अरे वेड्या, परक्याची बाई भेटी येते
तू लढतोय, तू लढतोय, ती माय लागते ना ते. त्या मायचा उघडा
तसं नाही, परक्याची बाई भेटी येते, तिला बोलायचं कसं, चालायचं कसं. अरे वेड्या माणसा इकडे कधी नवऱ्याने पाहिलं असतं, सासूने पाहिलं असतं तर बिचारी गरीब दिसती मला, तर तिला किती गांसपाट त्रास झाला असता. वेड्या माणसा डायरेक्ट गेला आणि बाईच्या खांद्यावरती असा हात.
हा, पहिले आता आराम पडतोय. चालतंय तू.
आणि वेड माणसा, कोणी मनुष्य त्या माणसाने पाहिलं असतं किंवा सासूने पाहिलं असतं तर आज तिला किती घोर तिच्यावरती अन्याय झाला असता. तुझ्यामुळे डायरेक्ट गेला आणि गेला बाईच्या खांद्यावरती.
चालते चालते रातभर तुला कोणी लावणार नाही. चालते मार मजा.
पलीकडची आई बहीण स्वतःची आई बहीण समजली पाहिजे. अरे मूर्खा, नको नको. कधी सासूनी पाहिलं असत किंवा तिच्या नवऱ्याने पाहिलं असत तर आज तिला किती कांसपान झाला असत. डायरेक्ट गेला आणि गेला डायरेक्ट बाईच्या खांद्यावरती.
बाई, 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 आम्ही तशी माणसं रे, आम्ही दोघं फुलले रे.
तसं नाही.
हा माझा मित्र आहे बाई, एवढा साधा पोरगा आहे ना, एवढा साधा आहे बाई.
मला मार, तुम्हाला मारला
बाई एवढ्या दुनियात एवढा पोरगा साधा सापडणार नाही, एवढा साधा आहे बाई.
माझ्या साधा बोलला ना.
बशी बशी असतो
आणि बाकी मग उभी लागतं का आरामखोर.
बाई. मी एवढा साधा आहे ना, बर्फापेक्षा बी गार आहे, थंडागार, मला लागत नाही.
हवं हवं
हा 15 वर्षी हिमालयात राहिलो आणि 12 वर्षी याची माय हिमालयात बर्फात दाबायला होती.
नाही नाही
बाई आम्ही तसे माणसं नाही.
नाही का?
केव्हा डोक्यात राहत काही राहत आणि तुम्हाला एवढा राग येतो?
ठेवला. नाही नाही, मग बरोबर आहे ना हो.
हा आम्ही तसे माणसं नाही बाई.
मित्र, काही मार खायचं काम नाहीये ना.
हो मी तसं होऊ देणार नाही.
घाबरू नको वेड्या, बरं शिक्षण झालेलं आहे.
काय
आज सुद्धा मला बोलायला वकील अपुरा पडतो.
तुले वकील अपुरा पडतो, मला मार खाले ह्याला कमी पडतो.
हा
बाई ठेव छातीवर हात. छाती काय जडतड काही करत अय कुठे कुठे असतो का रो?
नाही ना हो.
बाई छाती काय जडतड ठेवा पोटावर हात.
हो, काहीच नाही ना.
बोल काय गडबड, बोल काही हालचाल.
हो,
बाई थांबा. अय भुई इकडे रे, मी एकटाच आहे रे. ओ आप्पा ओय, अरे इकडे रे बाय. बाई बाई थांबा थांबा, पुढे का होतं का?
बाई, तुमच्याकडे माल काय?
माझ्याकडे दूध आहे.
दूध.
हा, 80 रुपये लिटर.
दूध काय भाव आहे? एक काम करा, दूध मला पैसे घ्या आणि लवकर तुमच्या मार्गाला लागा.
हा हा, चला ना मग.